सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांनी वृद्धाश्रमातील निराधार आज्यांना दिली भाऊबीजेची अनोखी भेट. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांनी आई वृद्धाश्रमातील निराधार आज्यांना दिली दिवाळी आणि भाऊबीजेची अनोखी भेट. काल भाऊबीज असल्याने आई वृद्धाश्रमातील आज्यांची घालमेल सुरू होती. मुला मुलींनी आणि परिवाराने तर साथ सोडलीच आहे, पण पाठचा भाऊ यंदा तरी भाऊबीजेला येईल या आशेने अनेक आज्या वाटेकडे टक लावून बसल्या होत्या. पण भाऊरायाने पण त्यांच्याकडे पाठ फिरवल्याने त्यांची घोर निराशा झाली आणि त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. पण संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी याही वर्षी नात्याची कमतरता आज्यांना भासू नये म्हणून स्वतःच भाऊराया बनून आज्यांच्याकडून ओवाळून घेतले आणि भाऊबीजेची भेट दिली. ही बातमी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांना समजली. गुन्ह्याच्या तपासाचे प्रेशर असताना सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून रात्री आठ वाजता आई वृद्धाश्रमास भेट दिली. आज्यांचे सांत्वन केले, त्यांना दिवाळीचा गोड फराळ दिला. जयसिंगपूर पोलीस तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. आम्हालाच तुमच्या भाव भाऊ माना, काळजी करू नका, निवांत आणि आनंदी राहा, अशा पद्धतीने आज्यांचे सांत्वन करून त्यांना सामाजिक आणि मानसिक आधार दिला. यावेळी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी त्यांच्याबरोबर मनमोकळ्यापणाने गप्पा मारून त्यांचे मन मोकळे केले. यावेळी अनेक आज्यांना अश्रू अनावर झाले, पण हाके साहेबांनी सर्वांनाच धीर दिला. यावेळी युवा उद्योजक राहुल पाटील साहेब हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा मदतीचे आश्वासन दिले आणि माझा वाढदिवस आई वृद्धाश्रमातच साजरा करणार असल्याचे सांगितले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल सागर सूर्यवंशी साहेब हे सुद्धा उपस्थित होते. पण आई वृद्धाश्रमातील आज्यांच्या भावांनी भाऊबीजेला पण पाठ फिरवली आणि आई वृद्धाश्रमात दुःखाचे वातावरण आहे ही बातमी समजताच कर्तव्याबरोबर सामाजिक जबाबदारी आणि बांधिलकी जपत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांनी आई वृद्धाश्रमास भेट दिली आणि भावाची कमतरता भरून काढली आणि भाऊबीजेची अनोखी भेट दिली. यामुळे अनेक आज्यांना गहिवरून आले आणि त्यांनी हाके साहेबांना भरभरून आशीर्वाद दिला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी हाके साहेबांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि मनापासून आभार मानले.
नमस्कार. आज आपल्या आई वृद्धाश्रमाला आपल्या जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब आणि राहुल पाटील साहेब यांनी भेट दिली. दिवाळीनिमित्त ह्या सगळ्या लोकांना त्यांनी फराळ आणलाय आणि आज खऱ्या अर्थानं आज ह्या लोकांची दिवाळी त्यांनी साजरी केली. एवढा कामाचा व्याप असताना सुद्धा पी I हाके साहेबांनी इथं भेट दिली. या लोकांच्यावर मनसोक्त गप्पा मारल्या, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. कर्तव्याबरोबर त्यांनी सामाजिक जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी जपण्यास सुद्धा ते साहेब करत असतात. प्रत्येक आमच्या अडीअडचणीला, प्रत्येक वृद्धाश्रम कोणतंही काम असते, साहेब तत्परतेनं आमच्या वृद्धाश्रमाच्या अडीअडचणी सोडवत असतात. आणि आज भाऊबीजेला आज आमच्या आज्या इथं आहेत, तुम्ही बघताय त्या आज्यांचं सगळा परिवार आहे, नातेवाईक आहेत, मुलं आहेत, सुना आहेत, परंतु त्यांना त्यांना घरातून त्यांनी हाकलून काढले आहे आणि सगळ्यांनी त्यांना बहिष्कृत केलं आहे. आणि आज आज आमच्या आज्या आज भाऊबीज असल्यामुळं दिवसभर त्या भावाची वाट बघत बसलेल्या आहे की आमचा भाऊ भलेही मुलाने, सुनाने आणि परिवाराने आम्हाला टाकून दिले तरी सुद्धा भाऊ तर किमान ए
त्याला खाली घाला.
हा किमान
इथं बघ.
भावानं तर यावं ही त्यांची आशा होती. आणि दिवसभर ते भावाच्या वाटेकडे डोळ लावून बसलेल्या तरी सुद्धा भावानं काय इकडे पाठ फिरवली. म्हणून प्रत्येकच वेळी रक्षाबंधन असते, भाऊबीज भाऊबीज असते, मी भावाचं कर्तव्य पार पडतोय किंवा मुलाचं किंवा वडिलाचं, म्हणजे प्रत्येक नात्याची कमतरता मी भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. आज साहेबांनी सुद्धा आज भाऊबीजेच्या निमित्तानं आज वृद्धाश्रम भेट दिली आणि साहेबांनी एक दिवाळीची गोड भेट दिली साहेब आमच्या सगळ्या आज्यांना आणि एक भाऊच त्यांच्या आज भाऊबीजेला आला असं त्या आज्यांना पण ती त्याचं समाधान वाटलं. आणि साहेबांनी इथून पुढे सुद्धा असं सहकार्य हवं, आपल्या वृद्धाश्रम त्यांनी वेळोवेळी मदत करावी, येऊन भेट द्यावी, एवढी मी साहेबांना करतो. नमस्कार.
ओके. लोक आपल्याला सोडली, पण ह्या व्यक्तींनी येऊन आपल्याला इथे येऊन तुमची सेवा करते.
होय, कुठल्या गोष्टीला कमी नाही.
तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कम हा अव्याच.
एक मुलगा होता तीस वर्षाचा होऊन त्याला अटॅक आला, तो वारला.
बरोबर. जे काही जीवनात काय घडत असतं ते लय विचार करा नाही. आता आता आपलं चालू जीवन आणि भविष्यकालीन जीवन हे कसं आनंदात कसं चांगल्या पद.
काय नाही, आम्ही इथं आनंदात आहे. साहेब आहे तोपर्यंत आम्हाला काय कमी नाही.
हा, चल चल चल, काय अडचण नाही. हम्म निवांत राहायचं, हे करायचं काय नाही.
हो हो
हम्म कधी आमची पोलीसची मदत लागली तर असतीच, आम्ही त्यांना सहकार्य करतो.
हो हो.
त्या दिवशी ते वयस्कर व्यक्ती म्हणून तिचे खडा वगैरे आपण म्हणलं संपर्क.
फक्त साहेब भजना आठ वर्ष झाली त्यांना.
होय का? कुठलं गाव?
इचलकरंजी.
इचलकरंजी. हा बरोबर, इचलकरंजी. कोण इचलकरंजीला नातेवाईक वगैरे
आता कोण नाही इथं.
कोण नाही? मग आठ वर्ष इकडेच आहेत म्हणा.
होय, दादा तिकडंच आहे.
होय का?
त्यांनी चांगलं सांभाळतात.
हा बरोबर बरोबर आहे, बरोबर.
आम्ही त्यासनी देव मानतोय. कुठल्या गोष्टीचं कमी नाही मला. आई वडील कमतरता का भासत नाही.
हा बरोबर बरोबर.
सगळं चांगलं असते. खाणं, जेवणं, कपडा लत्ता सगळं चांगलं, दवाखाना सगळं करतात चांगलं.
हम्म होय होय. हा दवाखाना आहे.
सगळं चांगलं करतात.
बरोबर बरोबर. चालेल चालेल. निवांत राहायचं, काय काळजी करायची नाही, काय नाही.
होय.
हीच आपले देव, ही सगळे आपले विठ्ठल, हीच आपले अंबाबाई, ही सगळे.
ते होय, त्यासनीच म्हणतोय.
हम्म हम्म कुठले तर पुण्य वाटू.
होय.
स्टेशन कुठे जायचं? बरं बरं.
ते चार म्हणजे हा, तिथले आहे.
हा हा. बर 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 बर.
त्यांना मनोरुग्ण आहेत त्या. मुलगीचं लग्न झाले, मुलगा असते, ते जर हॉटेलमध्ये बारकाय लहान मुलगा, मग ती काही नातेवाईकडे असते, कुठं हॉटेलमध्ये कामाला वगैरे जाते.
हा हा हा.
मग ते कोण सांभाळायला तिथं नाही. मग त्यानंतर म्हणजे म्हणजे ते सगळी मुस्लिम समाज सगळ्या लोकांनी सगळे आणून ठेवले ते सगळे.
हो तिथं
त्यांना आता पाच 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 वर्ष झाली त्यांना, पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झाले. आता काही त्रास नाही ना काय? जेवण खाणं व्यवस्थित जाते, काय अडचण नाही. हम्म?
ते आता इथे मॅनेजरच आहे ते आता.
होय का? अरे वा.
नाही.
त्यांना मॅनेजर करून टाकले.
चांगले आता म्हणजे चांगले म्हणजे ह्याच्यातून मुक्त झाले तुम्हाला आता.
होय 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 होय
हा, काय नाही, निवांत राहायचं, कोणाची काळजी करायची नाही, काय नाही तुमचं ते हम्म? हे पण आहे तिथे गेलं.
होय.
नमस्कार
त्या पण आजीला आता
होय, नमस्कार नमस्कार
नमस्कार सगळ्यांना.
सात सात वर्ष झालं पूर्ण, सात वर्ष पूर्ण झाली त्यांना.
नमस्कार. हा, सात वर्ष झाली हो. अरे वा, बरोबर. कोणतं गाव मग मूळ?
माझं मूळ गाव माहेर जयसिंगपूर,
कुठलं?
नरसोबावाडी.
नरसोबावाडी. हा, जवळ.
वाढ.
बरं. आठ वर्ष झालं म्हणा की इथं. काय तब्येत वगैरे लय चांगलं सांभाळलं, अगदी व्यवस्थित.
होय होय होय. आता आजी निम्म आपलं सगळं वृद्धाश्रम सांभाळतात, जेवायला वाढणं, सगळं हे करणं, सगळं काम ते सगळं काम आता ते जबाबदारी करते सगळं.
हो होय का? बरोबर. अरे वा. हा, बरं बरं. एक जबाबदारी सोपवली म्हणा तुम्ही.
होय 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 होय. बाकीचं कोण करत नाही. ते आजी ते आजी तर बाकीचं कोण नाही, ते हातरून उठत नाहीत खरं.
हा हा. हम्म. नाही नाही, जरा हम्म.
तर हे हे आजी तर सगळ्यात जास्त काम सगळं.
होय का?
हो होय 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 होय
<laughs> नाही, असं क्रियाशील तर राहिलं तर म्हणजे थोडं फरक पडतोय. हम्म? हम्म.
चांगलं सांगा.
हा, नाही चांगलं.
ज्यावेळी मला कठीण प्रसंग आला, शेवटी अगदी शेवटी आयुष्याचे आयुष्यात शेवट शेवटच म्हणायचं माझं, त्यावेळेला
हो हो, बरोबर. ओके, <laughs> बरोबर
ह्या परमेश्वरानं मला आधार दिला आणि मला माझ्या मुलाप्रमाणे इथपर्यंत घेऊन आलं आणि आजपर्यंत मला त्यांनी चांगलं ठेवलं, सगळी व्यवस्था केली, सगळं सगळं मला.
बरोबर. नाही, बरोबर बरोबर आहे ना. एवढे नातेवाईक सोडून गेले तर आज तुमचे आठ वर्ष जिवंत ठेवणं, तुमचे सात वर्ष त्यांना हे काढणं म्हणजे लय
होय
आमची कोण माणसं सहा महिने टिकतात, आमची कोण सहा महिने राहतात.
मोठी पावती आहे. हा हा, मग काय?
होय होय. सात सात आठ आठ वर्षाची लोक होती
आठ वर्ष
अहो, वारला तरी
वयान झाले.
आता बघा की घर
म्हाताऱ्या बायका काय होतं?
होय होय होय.
मग आता म्हणजे एवढं व्यवस्थापन.
एक डोळ्याचं ऑपरेशन पण केलेलं आहे.
होय का?
हम्म, होय, इथे डोळ्याचं ह्यांचं ह्यांचं ऑपरेशन.
बरोबर. म्हणजे आता डोळे व्यवस्थित झाले ना?
दवाखाना इकडं तिकडे व्यवस्थित, खाणं पिणं सगळं, सगळी चौकशी असते त्यांची.
हा, नाही तीच महत्वाचं, सहानुभूतीपूर्वक थोडं बोललं, हे केलं.
होय
फक्त आम्ही त्यांना एक नातं सोडून सगळं नातं त्यांच्या पायावर घातलेलं.
हा, हा, हा.
बहीण भाऊ म्हटलं तर तेच, आई वडील म्हटलं तर तेच, आजी आजोबा, सगळं नातं त्यांच्या ठिकाणी मी ठेवलेलं आहे बघा.
ते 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 सगळं बरोबर बरोबर.
कारण का माझं मागचं पुढचं कोण येतच नाही, काय करतच नाही, मग मी सांगणार कोणला कोणाला त्यांच्याशिवाय.
हम्म. नाही, बरोबर बरोबर.
त्यांचं कुटुंब आणि ते त्या दोन मुली, हा मुलगा मला साथ देतात आणि मला आपल्यासारखं सगळं वागवतात.
हा हा. बरोबर बरोबर. हे घरातले आपल्या मनात
खाण्यापिण्यापेक्षा रात्रीचा आधार आणि हे चांगले बोलून मला चांगलं ठेवलं, तेच मला जास्त महत्वाचं वाटतं.
बोल, ही लय मोठा महत्वाचं, महत्वाचं वाटतं. बरोबर. नाही, खरी काळाची गरज आहे हो. तर हे आता हे भविष्यात हा प्रश्न लय मोठा बाबा.
हो. लय मोठा असेल अनेक दहा वर्षांना.
लय.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.